आतू आतू, मला गाजरचा हलवा खायचा आहे.
बरं ठीक आहे, आत्ता बनवते हा तुझ्यासाठी.
ठीक आहे.
ओके.
आतू, किती वेळ लागेल?
फक्त 10 मिनिटं, ते पण कुकरमध्ये बनवणार आहे. आता डायरेक्ट कुकरमध्ये कट करून टाकणार, त्यामध्ये न खिसता बनवत आहे, त्यामुळे डायरेक्ट.
मी तर फर्स्ट टाइम बघत आहे, मी खिसूनच बघितलंय.
हा, मग आता ही नवीन पद्धत आहे जे वर्किंग वुमनसाठी, ज्यांना हलवा खायची इच्छा आहे पण खिसायला वेळ नाही, त्यांच्यासाठी हा झटपट हलवा.
झटपट.
हे मधलं फक्त काढून टाकायचंय, वरचं घ्यायचंय.
मधलं कडक असेल ना,
हा, आणि हे व्हाईट टाकलं की कलर पण नाही चांगला येत, त्यामुळे हे फक्त घ्यायचं.
आणि खायला पण चांगला नाही लागत, टेस्ट जाती.
हा, हे आपलं फेकून द्यायचं. एकदम छान एकदा धुवून घेतलं. आता डायरेक्ट पाणी न टाकताच एक शिट्टी देणार आहे, स्लो गॅस करून. बघा, फक्त एक शिट्टी, हा, जास्त नाही. एक शिट्टी द्यायची मीडियम गॅस करून, फक्त लक्ष ठेवा त्याच्यावरती.
शिट्टे किती?
एक फक्त एक शिट्टी द्यायची.
एकच शिट्टी.
हा, आणि पाणी टाकलेलं नाहीये त्याच्यामध्ये, फक्त धुतलंय स्वच्छ, त्यात थोडंसं असेल 2-3 चमचेच पाणी आहे त्याच्यात, त्याच्यापेक्षा जास्त टाकू नका. एक शिट्टी झाली की लगेच गॅस बंद करायचा, तो वाफेवरच होईल. आता एक शिट्टी झाली आहे, कुकर मी बंद केलाय आणि आपण ह्याची पुढची तयारी करून घेऊ. ड्रायफ्रुट्स घेतले, काजू आणि बदाम, 6 चमचे साखर, 7-8 वेलची घेतली आणि दुसरं वेलची काढून आपण साखरीमध्ये टाकू शकतो, जेणेकरून छान चहाचा स्मेल येईल. चला मग आता बघा, पाणी न टाकता केलं होतं, अजिबात काही जळत नाही, काही नाही. बघा छान झालं. आता फक्त ह्याला त्याचंच पाणी सुटतं मस्त.
त्याचंच पाणी सुटतं मग त्याला.
आता मॅश करून घेऊ आपण, हे सगळं ऍड करू त्याच्यामध्ये. आता मॅशरनी पावभाजी केली असेल पण ह्याला वापरायचं आणि वाटणार पण नाही तुम्हाला की हे खिसलेलं नाहीये. हे पूर्ण असं करून घेऊ छान, अशा प्रकारे करून घ्यायचं.
त्याच्यावरच एकच चांगलं होतं मग, कलरही छान आलाय ऑरेंज,
हा हो, आणि ते कसं व्हाईट आतलं घ्यायचं नाही, जो कडक भाग असतो तो, ते जर घेतलं तर गाजराचा हलवा कलर आहे ना व्हाईट कलरचा होऊन जातो. अशा प्रकारे छान टेस्ट नाही लागत, पानचट लागतो तो.
आणि टेस्टही लागत नाही.
आपण किती साखर टाका चव लागणार नाही त्याला. बघा बघा किती छान बर, 1 मिनिट पण लागत नाही आपल्याला हे असं करायला. हे जाड का असे तुकडे निघले तर ते काढून टाकायचे साईडला, हे नको आहेत आपल्याला. वेलची आणि साखर ही मिक्सरमधून बारीक करून घेतली आहे, गॅसवर ठेवले आपण. आता हे टाकून घ्यायचं, पूर्ण टाकून घ्यायचंय. ड्रायफ्रुट्स टाकून द्यायचे.
छान यायला लागलंय त्याचा.
बघा किती छान सुगंध. आणि तूप टाकायचं त्याच्यात. हा एकदम पटकन होणारा हलवा आहे आणि टेस्ट तर त्याची अफलातून आहे. हा, आता हे 3-4 चमचे तूप टाकायचं आहे.
तुपाचा पण छान आहे वास.
घेतले तूप, साखर आणि आपण ड्रायफ्रुट्स मिक्स करून घेतले. बघा किती छान कलर आलेला आहे.
मस्त थंडीत गरमागरम हलवा खाण्याचा मजाच वेगळी असणार.
हो, आणि तोही झटपट, न टेन्शन काय.
डोक्यात खुश होईल.
हा, बिट्टूनी सांगितलं होतं हलवा बनव म्हणून. आणि झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मलाई जास्त टाकायची आहे. बघा
Fresh cream.
बघा अशा प्रकारे, आणि छानपैकी हलवून घ्यायचंय. आता हे थोडं आटून द्यायचंय आणि आपला छान हलवा तयार.
तू झालं का?
हा हो झालं बाळा, हे घे तुलाच देत होते. आता पूर्णपणे बघ त्याच्यातलं दूध आटलेले, गॅस बंद आणि हलवा तुला खायला तयार. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. या मग हलवा खायला, चला.